पुणे शहराच्या ऐतिहासिक गणेश उत्सवाची तयारी जोरदार सुरू झाली असून पुणे शहर जिल्हा काँग्रेस पार्टी व्यापारी सेलच्या वतीने प्रभाग क्रमांक 28 मधील रहिवाशांसाठी मात्र 5 रुपयेमध्ये श्री गणेश मूर्ती उपलब्ध करून दिली आहे. व्यापारी सेलचे अध्यक्ष भरत सुराणा व पुणे शहर महिला काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस सौ योगिता भरत सुराणा यांच्या संकल्पनेतून हा स्तुत्य उपक्रम राबविला जातो. यंदा उपक्रमाचे हे पाचवे वर्ष असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष श्री माणिकराव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले व उपस्थित नागरिकांना गणेश मूर्तीची वाटप करण्यात आले.
प्रथम वंदन करूया बाप्पाला, सृष्टी पालन करता जय श्री गणराया. संकट हरुणी ठेवी सुखात भक्तांना, सर्वांचा लाडका देवा गणराया. देव बाप्पा, देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा. देव बाप्पा, देव बाप्पा, तुझ्या विना माझा कोण बाप्पा.
सदर उपक्रमाला गणेश भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यंदा 555 मूर्तींचे वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये दगडूशेठ गणपती, लालबागचा गणपती, अष्टविनायक यांच्यासह विविध रूपातील गणपतीच्या आकर्षक मूर्त्या सुराणा यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अभय छाजड, रमेश सोनकांबळे, सीमा महाडिक, अनुसया गायकवाड, सुरेश चौधरी, चंद्रकांत माने आदी पदाधिकारी तसेच दिलीप मेहता, मितेश सोळंकी, गिरीश सोळंकी, प्रमोद संचेती, काका गेलडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या गणेश मूर्त्यांचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन देखील यावेळी भरत सुराणा यांनी केले.
गणपती बाप्पा! पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व्यापारी सेलच्या वतीने गेले 5 वर्षापासून प्रभाग क्रमांक 28 मध्ये 555 गणपती मूर्ती 5 रुपयाला एक मूर्ती, मात्र 5 रुपयाला स्थानिक नागरिकांसाठी ही संकल्पना आपण आणलेली आहे. आमच्या इथे एक संकल्पना अशी आहे की प्रत्येक वेळी आपण गणपती बाप्पाची मूर्ती चॉईस करतो, परंतु आमच्या इकडे गणपती बाप्पा आपल्या घराची चॉईस करणार आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय अभय छाजेड साहेबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणाने हे कार्यक्रम आपण गेले 5 वर्षापासून करतोय. आजच्या या कार्यक्रमामध्ये पुन्हा महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष माणिकराव ठाकरे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आज त्यांच्या हस्ते आपण मूर्ती देण्याचं वितरण कार्यक्रम केलेला आहे. ते बाल गणेश पासून लालबागचे आहेत, दगडूशेठचे आहेत, वर्धविनायक आहेत, असे अनेक सर्व गणपती बाप्पाचे जेवढे रूप आहेत तेवढी मूर्ती आणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि विविध रूपाचे इथे गणपती बाप्पाची मूर्ती आपण आणतोय.
पुणे नगरीचं आराध्य दैवत म्हणजे गणराय आणि पुण्याचा गणेशोत्सव हा म्हणजे देशातला एक मानबिंदू मानला जातो.
आणि हा गणेशोत्सव सार्वजनिकदृष्ट्या सुरू करायचं लोकमान्य टिळकांनी सुरू केलं. त्या स्वातंत्र्यपूर्व काळ होता. स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये लोकांमध्ये जागरूकता निर्माण करावी हा त्याच्या मागचा उद्देश होता. आज या ठिकाणी भरत सुराणा आणि पुणे शहर व्यापारी सेलच्या वतीनं हा जो उपक्रम चालवतात, 5 रुपयामध्ये आपल्या घरी गणरायाला घेऊन जा आणि ते देखील चिठ्ठी काढून त्या ठिकाणी हा गणराया निवडला जातो. मला वाटतं एक अत्यंत उत्तम उपक्रम आहे. 5 वर्षामध्ये 2500 पेक्षा जास्त गणपती वेगवेगळ्या नागरिकांच्या घरी नेण्याचं काम नागरिकांनी केलेलं आहे. भरत सुराणा आणि त्यांच्या सौभाग्यवती योगिता सुराणा या दोघांचं त्यामागे योगदान आहे, कष्ट आहे. मी 2-3 दिवसामध्ये गणेशोत्सव सुरू होतो. त्या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि नागरिकांना गणेशोत्सवाच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
5 रुपयामध्ये मूर्ती म्हणजे आज गरिबांना किंवा सामान्य माणसाला गणपती बसवायचं म्हटलं त्यांचा हायकोर्ट आणि मूर्तीकरता मोठा खर्च असतो, परंतु त्यांना खर्च येऊ नये आणि त्यांच्या मनामध्ये जे भूमिका भावना आहे त्याला कुठेतरी आपण चालना दिली पाहिजे, त्यांना सहकार्य किंवा आकर्षण केलं पाहिजे. म्हणून गणेश उत्सवाच्या दिवसाला ते जे गणेश मूर्ती अल्पशा दरामध्ये उपलब्ध करून देत आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे दोघांचंही.
आमच्या प्रभाग 28 चे सामाजिक कार्यकर्ते भरतदादा सुराणा आणि आमच्या योगिनीताई सुराणा या अनेक वर्ष इथे सामाजिक कार्य करतायत. मागील 5 वर्षांपासून त्यांनी फक्त नाममात्र 5 रुपये शुल्कामध्ये गणपती ही संकल्पना आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी चालू केलेली आहे. गणपती बाप्पाचं तसं म्हटलं तर आपण किंमत करूच शकत नाही, परंतु काही लोकांसाठी अगदी फ्रीमध्ये देण्यापेक्षा त्यांची अशी इच्छा असते की फुलना फुलाची पाकळी घ्यावी म्हणून नाममात्र शुल्क 5 रुपये दादा ठेवतात. गेली 5 वर्ष हा उपक्रम त्यांनी चालू ठेवलेला आहे. या वर्षीचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेशचे माजी अध्यक्ष माणिकराव ठाकरे साहेब आता या ठिकाणी नुकतेच येऊन गेले, त्यांच्या हस्ते इथे उद्घाटन झालं. प्रथम 5 जणांना लकी ड्रॉ मधून आम्ही अतिशय सुंदर मूर्ती दिल्या. तशाच आपण इथे पाहतो आजूबाजूला की अतिशय सुंदर अशा 555 मूर्ती आलेल्या आहेत आणि दादा उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये त्या मूर्तींचं वितरण करणार आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते दादांना शुभेच्छा देतो आणि आमच्या योगिनीताई तसेच आमचे भरतदादा यांना भविष्यामध्ये परमेश्वर कृपेने अजून अजून जास्त सामाजिक कार्य करण्याची परमेश्वरांनी गणपती बाप्पांनी सहकार्य मदत करावी, चांगली बुद्धी द्यावी अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.